खूप लोकांना शिकायचं असतं Google Marketing. प्रत्येकजण काय बोलतं, सर आम्हाला Google Marketing शिकवा, जेणेकरून आम्हाला फायदा होईल. पहिल्यांदा Google Marketing म्हणजे काय समजून घ्या. Google Marketing म्हणजे Googleवर तुमच्या व्यवसायाची जाहिरात करून ग्राहक मिळवणे आणि विक्री वाढवणे. बघा, जेव्हा लोक Googleवरती सर्च करतात आणि तेव्हा तुमचा बिझनेस सर्वात वर दिसतो. म्हणजेच उदाहरणार्थ बघा, कोणताही मोबाईल शॉप असू द्या किंवा एखादी वस्तू असू द्या, Googleवरती काय करतो आज प्रत्येक व्यक्ती घर बसल्या सर्च करतो, रिव्ह्यू बघतो आणि काय करतो, पेमेंट करतो. फायदा काय होतो, जर तुम्ही व्यवसाय मालकांसाठी असेल ओनर बेनिफिट, योग्य ग्राहक काय करतो तुमच्यापर्यंत पोहोचतो. कारण का लोक स्वतः खर्च करतात, स्वतः सर्च करतात, त्यांना हवी असलेली वस्तूच काय होतो गुगल रिव्ह्यूवरती दाखवता येते, खरेदी विक्री वाढते. कमी खर्चात मोठा वाईट, ₹100-200 मध्ये हजारो लोक तुमच्यापर्यंत पोहोचतात. विचार करा, चोवीस ते जवळजवळ 24 तास तुमची जाहिरात काय होते, चालूच असते. म्हणजेच तुम्ही काय करा, दुकान बंद ठेवा किंवा तुम्ही रात्रीचं झोपा, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे रात्री झोपेत सुद्धा ग्राहक तुमच्या Website ला भेट देतात. Website ला भेट दिल्यानंतर पेमेंट गेटवेला गेल्यानंतर काय करतात, पेमेंट करतात. ॲटोमॅटिक तुमचं जे काय प्रोडक्ट येते त्या व्यक्तीला काय होतं, लगेच भेटतं. लोकेशन आणि टार्गेटिंग काय होतं की फक्त आपल्या परिसरात असेल किंवा संपूर्ण भारतात असेल, जेथे तुम्हाला विक्री करायची तिथून तुम्ही काय करू शकता, विक्री करू शकता. पाचवा फायदा आहे की ऑनलाईन विक्री वाढते. मग वेबसाईट असू द्या, WhatsApp असू द्या, Direct Order सगळं ऑटोमॅटिक काय होते चालतं. ह्याला ऑटोमेशन सिस्टम हे आम्ही काय करून देतो तुम्हाला, करून देतो. ग्राहकांसाठी फायदा तर तुम्हाला माहिती आहे की कोणताही कस्टमर काय करत असतो, शोधत असतो की Googleवरती काय पटकन भेटेल, घर बसल्या खरेदी करतोय, ऑफर मिळवतोय आणि थेट संपर्क करतो. Google Marketing चे चार प्रकार आहे. त्याच्यामध्ये गुगल माय बिझनेस, जेणेकरून त्याचा फायदा असा आहे की स्थानिक ग्राहकांसाठी दुकानचे लोकेशन, फोटो, रिव्ह्यू करते. दुसरी गोष्ट आहे गुगल सर्च ॲड. याच्यामध्ये गुगल सर्चवर पेड जाहिरात असते, ताबडतोब त्याचा परिणाम होतो. तिसरी होते गुगल डिस्प्ले ॲड, इतर Website वर व बॅनरवर अवेअरनेस तुमचं काय होतं, वाढवलं जातं. यूट्यूब ॲडवर ते काय फायदा होतो की व्हिडिओ जाहिरात असल्याने व्हिडिओमध्येच काय होतं, बघायला मिळतं. जीमेल लोकांच्या जीमेलमध्ये जाहिरात आणि ऑफर आहे, स्कीम काय होत्या तुम्हाला तुम्ही पाठवता. याच्यामध्ये Google Marketing म्हणजे काय असतं, ते कसं करायचं हे संपूर्ण तुम्हाला या कोर्समध्ये शिकवलेलं असतं. आणि तुम्हाला जर दोन्ही गोष्टी जसं की फायदे जर तुम्ही बघितलात ग्राहकांसाठी आणि व्यावसायिकासाठी काय आहे ते तुम्ही ऑलरेडी बघत आहात. धन्यवाद.